तंदुरी चिकन जेवढं खायला चांगलं लागतं ना तेवढंच हे ना तुमच्या कामाचा व्यापसुद्धा वाढवून ठेवणार आहे बरं का. तर हे कसं क्लीन केलेलं आहे ना त्याचंसुद्धा उत्तर मी हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यासोबत ना आपण मस्त अशी चटणीसुद्धा बनवलेली आहे. आणि एक गोष्ट, हे जे चिकन आहे ना ते आज ना आपण कुकरमध्ये आणि मस्त असं कढईमध्ये बनवणार आहोत. तर दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं, अगदी सुटसुटीत आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे. त्यासाठी व्हिडिओला अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि तुम्हा सर्वांचं Priya's Foodieमध्ये मनापासून स्वागत. चला तर करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. तर सगळ्यात पहिल्यांदा ना आपल्याला इथे चिकन घ्यायचं आहे. तर हे बघा, मी चिकन जे घेतलेलं आहे ना ते 800 ग्रॅम घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा चिकन जे आपण, मी इथे चिकन फक्त 5 पीसमध्ये कट करून आणलं आहे. तर तुम्हाला 4 पीसमध्ये घ्यायचं असेल किंवा ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं असेल ना तरी चालेल. मी सगळं साहित्य ना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा चिकन आपल्याला स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं, सगळं पाणी याचं नितळून घ्यायचं आणि कोरड्या फडक्याने याला व्यवस्थित असं पुसून घ्यायचं. आणि आता हे बघा, माझ्या चिकनला ना कुठेच असे ना कट केलेलं नाही आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, कुठेच असे कट मारलेले नाही आहेत. खरं तर माझ्या घरातले जेव्हा चिकन घेऊन आले ना तेव्हा ते कट मारून घ्यायचे विसरले होते. तर आता याला ना मी कट मारून घेणार आहे, ते सुद्धा दाखवते. तर हे बघा, याला ना मी व्यवस्थित असे कट मारून घेतलेले आहेत, तुम्हाला एकदा दाखवते मी. तर हे बघा, सगळ्या चिकनला मी व्यवस्थित असे कट मारून घेतले आहेत. जसे तुम्हाला जमतील ना तसे कट मारून घ्या. फक्त एवढं करा की कट मारताना थोडेसे जास्त कट मारा आणि खोलवर मारा, जेणेकरून आपल्या चिकनला जे आपण फर्स्ट मॅरिनेशन करणार आहोत ना ती अगदी व्यवस्थित होऊन जाईल. तर सगळ्या पीसेसला मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर एक छोटासा पीस मी घेतला आहे, माझी मुलगी पण आहे तिच्यासाठी पण एक पीस काढलेला आहे. माझ्या घरामध्ये 5 मेंबर आहेत, त्या हिशोबाने मी कट करून आणलेले आहेत. तर आता हे कोरडे जिन्नस लावायचे ते कसे घेतले सांगते मी. इथे ना मी 2 टेबलस्पून इतकं अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतले. 1 टीस्पून आपल्याला हळद लागणार आहे, 2 टीस्पून लिंबाचा रस लागणार आहे, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतले, त्याऐवजी ना तुम्ही बेडगी मिरची पावडर घेतली तरी चालेल, आणि 1 टीस्पून आपल्याला मीठ लागणार आहे. तर हे सगळे कोरडे जिन्नस ना आपल्याला याला लावून घ्यायचे आहेत. तर आपल्याला ते लावून घेऊयात अगोदर. सगळ्यात पहिल्यांदा ना हे जे चिकन आहे की नाही मी ते एका बाउलमध्ये काढते. जर तुम्हाला सोयीस्कर असेल ना तर तुम्ही एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्या आणि व्यवस्थित असं त्याला लावून घ्या. तर सगळ्यात पहिल्यांदा अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे ना ती आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. तर हे सगळे जिन्नस जे आहेत ना ते सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्यवस्थित दिलेलं आहे. एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही नक्की चेक करा. हळद घालायची, सोबतच त्यामध्ये आपण लिंबाचा रस पण घालून घेऊयात. आता याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घालते. तर काश्मीरी मिरची पावडर मी कलरसाठी वापरले, तुम्हाला याच्याऐवजी बेडगी मिरची पावडर वापरायची असेल तरी चालेल. आणि त्यासोबतच मीठ घालायचं आणि या मसाल्यांना ना सगळं व्यवस्थित आपल्याला चिकनला लावून घ्यायचे. तर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मी सांगते, हे जे चिकन आहे की नाही ते जेव्हा आपण ढाब्यावरती आणि हॉटेलमध्ये जेव्हा खातो की नाही तर ते ना फर्स्ट मॅरिनेशन करून ना त्याला एक 6 ते 7 तासासाठी ठेवून देतात. तर हे फर्स्ट मॅरिनेशन करणं ना खूप जास्त गरजेचं आहे. जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं, तुम्ही चिकनला जेव्हा कट मारून घेता ना ते कट मारताना अगदी व्यवस्थित त्याला कट अगदी खोलवरती मारून घ्या, जेणेकरून आपलं चिकन खूप छान प्रकारे शिजतं. आणि हे जेव्हा आपण मॅरिनेशन करतो ना तेव्हा तो सगळा मसाला ना आपल्या चिकनला आतमध्ये लागून जातो. तर आणखीन एक गोष्ट सांगते मी तुम्हाला, आता एक आपल्याकडे जर जास्त वेळच नाहीये तर तुम्ही काय करा, सकाळी ना ह्या चिकनला असं फर्स्ट मॅरिनेशन करून ना ठेवून द्या आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी बनवायला घ्या. 4-5 तास असे निघून जातात. तर मी ना आता माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे म्हणून मी याला फक्त ना 1-2 तासासाठी ना मी याला मॅरिनेशन करून ना ठेवून देणार आहे. 2 ते 3 तासासाठी ठेवलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर आता याच्यावरती ना झाकण ठेवायचं आणि जेवढा वेळ होईल ना तेवढा वेळ ठेवून देऊया. तर मी 2 तासासाठी याला ठेवून दिलेलं. तर आता आपल्याला सेकंड मॅरिनेशन करायचं आहे, त्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघा. तर इथे ना मी दही घेतलेलं आहे. तर दही ना आपल्याला 3/4 कप लागणार आहे, म्हणजे 1.75 कप इतकं दही घ्यायचं आहे. आणि दही घेताना एका गोष्टीची काळजी घ्या की याला ना मी एका कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं रुमालामध्ये आणि त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं, पाण्याचा अंश अजिबात ठेवायचं नाही. आता कोरडे जिन्नस काय लागणार आहेत ते सांगते मी. तर इथे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथे मी हाफ टीस्पून ना काळं मीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच 2 टीस्पून इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतले, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून जिरेपूड. त्यासोबतच आपल्याला ना हाफ टीस्पून कसुरी मेथी लागणार आहे, ते मी भाजून ना हातावरती चुरून घेतले. 3 टेबलस्पून इथे आपल्याला ना तेल लागणार आहे. त्यासोबतच 2 टीस्पून इतका चाट मसाला घेतलेला आहे आणि ते 1 टेबलस्पून ना अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तर आता हे सगळे जिन्नस ना आपल्याला चिकनला व्यवस्थित असे ना लावून घ्यायचे. तर आता त्याच बाउलमध्ये मी परत हे सगळे मी जिन्नस त्याला लावून घेते. तर मीठ घातलंय, परत काळं मीठ घालायचं आणि आता त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातले, त्याऐवजी तुम्ही बेडगी मिरची पावडर घातली तरी चालेल. जिरेपूड घालूयात, गरम मसाला घालायचा आणि आता धनेपूड घालून घेऊयात. आता त्यासोबतच आपल्याला कसुरी मेथी पण इथेच घालायची आहे. त्याच्यामध्ये आता चाट मसाला घालून घेऊयात, सोबतच अद्रक लसूणची पेस्ट पण घालूयात. आणि आता जे तेल घेतलेलं आहे ना ते तेलसुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये घालून घेऊयात. आता जे दही घालायचं आहे की नाही ते दही व्यवस्थित याच्यामध्ये घालून घ्यायचं. लक्षात घ्या, मी तुम्हाला जसं की मगाशी सांगितलं ना, दह्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे याच्यासाठी, कारण जेव्हा आपण सेकंड मॅरिनेशन करतो की नाही तर याच्या वेळेस जेव्हा आपण हे दही सगळ्या चिकनला लावतो की नाही तर दह्याचं पूर्ण पाणी व्हायला लागतं. जर सुरुवातीला जर दह्यामध्ये पाणी असेल ना तर चिकन तुमचं व्यवस्थित असं तुम्हाला शिजवता येणार नाही, पूर्ण चिकनचं पाणी सगळं उतरून जाईल आणि चिकनसुद्धा चांगलं चवीला लागणार नाही. त्याच्यासाठी ना कपड्यामध्ये बांधून ना सगळं पाणी त्यातलं व्यवस्थित असं नितळून घ्या. आणखीन एक गोष्ट, दही लावल्यानंतर ना जर तुमच्याकडे फ्रीज असेल ना तर फ्रीजमध्ये तुम्ही ना एक 10 ते 15 मिनिटासाठी ठेवून द्या. आणि जर तुमच्याकडे फ्रीज नसेल ना तर हे सगळे मसाले लावल्यानंतर, दही लावल्यानंतर ना लगेच त्याला आपल्याला शिजवायला घ्यायचे. जास्त वेळ लावायचं नाही, नाहीतर दह्याचं सगळं पाणी होऊन जाईल आणि मग चिकन आपल्याला व्यवस्थित असं शिजवता येणार नाही, कारण सगळं पाणी त्याच्यातलं निघून जाईल. तर आता मी याला ना फ्रीजमध्ये ठेवून देते एक 10 ते 15 मिनिटांसाठी, जोपर्यंत आपली पुढची स्टेज आपण करायला घेतोय. ठीक आहे.
तर आता इथे बघा, मी जे चिकन आहे ना ते मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकरमध्ये ना कुकरचं झाकण खोलायचं, त्याची ना आपल्याला रिंग काढून घ्यायची आहे आणि जी शिट्टी असते ना विसल ती सुद्धा आपल्याला याची काढून घ्यायची. तर हे बघा, अगदी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना कुकरमध्ये मी एक अशी जाळी ठेवून देते. हे बघा, तुमच्याकडे जर जाळी असेल ना तर जाळी ठेवा, जर जाळी नसेल ना तर एक गोल रिंग असते बघा, ती जरी तुम्ही याच्यात ठेवली ना तरी चालेल, जेणेकरून आपल्या चिकनचा आपल्या कुकरशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट येणार नाही, खाली चिकटणार नाही. त्याच्यासाठी एक 5 मिनिटासाठी आता आपल्याला ह्याला प्रीहीट करायला ठेवायचं आहे. गॅस चालू करायचा. आपण याची रिंग काढलेलीच आहे आणि शिट्टीसुद्धा त्याची काढलेलीच आहे. फक्त आता ह्याला व्यवस्थित असं गॅसवरती ठेवायचं आणि झाकण लावून ना एक 5 मिनिटासाठी कुकर आपल्याला फक्त प्रीहीट करायला ठेवायचं. जर तुम्ही ओव्हनमध्ये बनवत असाल ना तरीसुद्धा ओव्हन तुम्हाला अगोदर प्रीहीट करून घ्यावाच लागेल, ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी अशी एक जाळी घेतलेली आहे. हे बघा, जर तुमच्याकडे ना अशी जाळी नसेल ना तर आता ही जाळीसुद्धा मी कुकरचीच वापरले. जर तुमच्याकडे जाळी नसेल ना तर अगदी आपण जे शिजवण्यासाठी जाळी वापरते की नाही, ज्याला छोटे छोटे होल असतात, ती जरी वापरली ना तरी चालेल. तर आता याच्यावरती ना हे 2 पीस जसे बसतील ना तसे ठेवून द्या. मी आता फक्त याच्यावरती 2च पीस ठेवते. तर हे बघा, अगदी 2 पीस याच्यावरती व्यवस्थित बसतायत. तर ह्याला ना मी व्यवस्थित असं कुकरमध्ये ठेवून द्यायचं. हाताला चटके बसतील, थोडंसं सावकाश ठेवून द्या, कारण कुकर गरम असतो ना त्याच्यासाठी. आता कुकरचं झाकण लावायचं आणि आपल्याला ना याला अगदी ना 30 मिनिटासाठी ना शिजवून घ्यायचं. 30 मिनिटामध्ये ना म्हणजे चिकन आपलं खूप चांगलं शिजून जाईल. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मग ह्याला शिजवून घ्यायचं. आता चिकनसुद्धा चांगलं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता वाफ किती छान येते. आणि हे बघा, अगदी आपलं चिकन खूप चांगलं शिजलेलं आहे तंदूरसाठी अगदी. आणि आता एकदा मी तुम्हाला कट करून पण दाखवते, एकदा चाकू रवून दाखवते. हे बघा, चाकू रवल्यानंतर सुद्धा अगदी आतमध्ये पूर्ण चाकू दाखवतोय. खरं तर आता चिकन खूप गरम आहे ना, त्यामुळे मी तुम्हाला तोडून नाही दाखवू शकत आहे त्याच्यासाठी. आता हे दुसरं आहे ना ते सुद्धा मी ना कढईमध्ये करणार आहे. तर हे बघा, याला असं उचलायचं आणि व्यवस्थित असं ना कढईमध्ये ठेवून द्यायचं. आता कढईमध्ये ना वाफ जायला जागा असते ना, त्याच्यासाठी ना एखादं असं काहीतरी जड भांडं असेल ना तर ते कढईमध्ये ठेवून द्या, जेणेकरून ना अशी वाफ बाहेर जाणार नाही. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण जे चिकन घेतलेलं की नाही ते चिकन आपल्याला ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर इकडे बघा, माझी कढईमध्ये तिकडे दुसरं चिकन शिजतंय, तोपर्यंत आता गॅसवरती ना आपण हे चिकन भाजून घेऊयात. तर मी अशी एक जाळी ठेवली, लक्षात घ्या, जर तुमच्याकडे जाळी नसेल ना तर एक प्रॉब्लेम होईल. जेव्हा तुम्ही चिकन बर्नरवरती भाजायला जाल की नाही ते चिकन पूर्ण असं बर्नरला चिकटून बसेल किंवा असं पडेल, मग तुम्हाला अलगद वरती पकडून असं भाजायला लागेल, मग हात पण अवघडून येऊ शकतो. त्याच्यासाठी जर तुमच्याकडे अशी जाळी असेल ना तर जाळीचा वापर नक्की करा भाजण्यासाठी. आता याला ना आपल्याला जसं होईल ना तसं अलटून पलटून अगदी चांगले ना असे काळसर असे डाग येईपर्यंत ना चांगलं त्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, गॅसची फ्लेम मी फुल ठेवलेली, फुल गॅसवरतीच आपल्याला भाजायचं आहे. पण भाजताना ना गॅस खूप आपला वाया जातो, त्याच्यासाठी मी दुसरा पीस पण त्याच्यासोबतच ठेवलेला आहे. आणि आता पहिला पीस ना त्याच्यावरती अगदी अलटून पलटून भाजून घ्यायचा, त्यासोबतच ना दुसऱ्या पीसकडे पण अगदी व्यवस्थित असं लक्ष द्या. आता हे बघा, पहिला पीस अगदी छान असं भाजून झालेला आहे. तर दुसरा पीस पण आपण ना त्याला अगदी तसाच ना व्यवस्थित असा थोडेसे काळे डाग येईपर्यंत ना चला चांगला असं भाजून घ्यायचं. एक 5 मिनिटं लागतील तुम्हाला भाजायला ना. तर हे बघू शकता किती छान असं आपला भाजून झालेलं. तुम्हाला एक सांगायचं राहिलं, जेव्हा तुम्ही कुकरमधून हे बाहेर काढाल की नाही तेव्हा त्याला ना वरून बटर लावून घ्या आणि बटर लावल्यानंतर मग त्याला भाजून घ्या, हे सांगायचं राहिलं होतं, सॉरी त्याच्यासाठी. आता आपल्याला याच्यासाठी एक चटणी बनवायची आहे. तर चटणी बनवण्यासाठी ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप इतकी कोथिंबीर घेतली आहे आणि अर्धा कप आपल्याला पुदिना वापरायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि 1 इंच मी चिंच घेतलेली आहे, हे बघू शकताय, अगदी थोडीशी चिंच टाकायची. 1 इंच अद्रकचा तुकडा घातलेला आहे, त्याच्यामध्ये ना 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घाला आणि अगदी थोडासा मी गुळाचा खडा घातलेला आहे, 1 टीस्पून म्हणलात तरी चालेल. आणि याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, अगदी चवीनुसार थोडंसं मीठ घाला. आणि सोबतच ना मी याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालते. जर तुमच्याकडे आईस क्यूब असतील ना तर आईस क्यूब याच्यामध्ये घातले ना तरी चालेल, खूप चांगलं होईल. आईस क्यूब जर घातले ना तर तुमच्या चटणीला ना असा ग्रीन कलर खूप छान येतो. पाण्यामुळे चटणी थोडीशी काळपट दिसते, पण बघू शकता अजून तर काळपट नाही दिसत आहे. आता हे सुद्धा आपलं चिकन शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. 30 मिनिटांमध्ये ना अगदी परफेक्ट चिकन तुमचं शिजून होईल. आता माझा कामाचा व्याप वाढला होता, मी तुम्हाला हे सांगते. तर तुम्ही बघू शकता माझ्या कढईची काय अवस्था झालेली आहे, खूप बेकार. म्हणजे तुम्हाला सांगू का, ह्याला जर तुम्ही असं जर क्लीन करायला घ्याल ना तर खूप अवघड होऊन जाईल. त्याच्यासाठी जर तुम्ही चिकन जर कढईमध्ये बनवणार असाल ना तर एखादी खराब कढई वापरा, तर ते सोयीस्कर होईल. जर तुम्हाला खराब कढई नसेल वापरायची तर या कढईला गरम असताना त्याच्यामध्ये ना पाणी ओता आणि सोबतच 1 चमचा खाण्याचा सोडा आणि 1 चमचा मीठ टाका आणि हे पाणी ना जितकं होता होईल ना त्याला असं उकळून घ्या. म्हणजे ना एक 10 ते 15 मिनटं ना असं पाणी उकळून घ्या. उकळल्यानंतर परत गॅस कमी करा, परत उकळून घ्या, गॅस कमी करा, असं ना सतत एक 10 ते 15 मिनटं करा. आणि नंतर ना मग एखादा आपला स्क्रबर असतो ना त्या स्क्रबरने मग त्याला व्यवस्थित असं साफ करून घ्या. आता खायचंच आहे म्हटल्यावरती थोडासा त्रास तर घ्यावाच लागणार. मी सुद्धा पहिल्यांदा बनवत होती म्हणून मला हे माहिती झालं, ते आता मी तुम्हाला शेअर करते, तर तुम्ही ही चूक करू नका. आता हे चिकनसुद्धा ना आपल्याला असंच ना व्यवस्थित असं याच्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा त्याला असं अगोदर बटर लावून घ्यायचं, जे मी सुरुवातीला तुम्हाला सांगायचं विसरली होती. वरून बटर लावायचं, परत ना त्याला खालच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित असं आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे आणि मग ना त्याला आपण व्यवस्थित असं गॅसवरती भाजून घेऊयात. तर हे बघा, भाजताना ना आता मी इथे चाकू वापरला, एका साईडला सपोर्ट काहीतरी पकडावा लागेल, त्याच्यासाठी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं जर तुमच्याकडे जाळी नसेल ना तर मात्र तुमचा व्याप खूप वाढेल, कारण जाळी असली ना तर व्याप कमी पडेल म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आता हे बघा, व्यवस्थित असं आपलं चिकन सगळं भाजून झालेलं आहे. तर हे बघू शकता किती छान भाजलेलं आहे. आता याच्यातला ना एक पीस मी तुम्हाला कट करून दाखवते. तर हे बघा, खूप गरम आहे, अगदी थोडंसं. आता हे बघा, अगदी चांगलं आतमध्ये सुद्धा शिजलेलं आहे.
हे बघू शकताय तुम्ही, आतमध्ये सुद्धा चिकन आपलं शिजलेलं आहे. आता याला खायचं कसं तर ते बघा, इथे ना याला याच्यावरती मस्त असा लिंबू पिळायचा, त्याच्यावरती सोबतच त्याचा एक पीस कट करून घ्यायचा आणि मस्त असं चटणीमध्ये डीप करून मग त्याला एन्जॉय करायचं. बघू शकता चिकन खूप छान आणि स्वादिष्ट झालेलं. खरं तर मी फर्स्ट टाइम बनवलंय म्हणून मी तुम्हाला आता हे सांगू शकते. आणि त्यासोबतच मस्त अशी आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका चटपटीत आणि एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.